नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी laukik patil. आता बरेचसे शेतकरी मित्र टोमॅटो, मिरची आणि इतर भाजीपाला पिकाची लागवड करत असाल आणि लागवड करत असताना मल्चिंग पेपर आथरत असाल. मल्चिंग पेपर आथरत असताना तुम्ही होल कोणत्या पद्धतीने केव्हा पाडलं गेलं पाहिजे त्याची आज मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. मल्चिंग पेपर आथरल्यानंतर कमीत कमी आपल्याला 2 दिवस होल पाडायचे नाही, कारण मल्चिंग पेपर आथरल्यानंतर वरून जे पडणारे जे काही ऊन आहे ते पूर्णपणे मल्चिंग पेपरवर पडेल. मल्चिंग पेपरवर ऊन पडल्यामुळे जशी कुकरमध्ये उष्णता तयार होते, वाफ तयार होते, तशी उष्णता खाली जमिनीत तयार होते. त्याच्यामुळे आपली जी काही जमिनीत घातक बुरशी आहे ती पूर्णपणे मरण पावण्याची संभावना असते. बरेचसे शेतकरी मित्र म्हणत असाल की आपण मातीचे निर्जंतुकीकरण करू शकतो रासायनिक बुरशीनाशक किंवा कीटकनाशक वापरून, तितकं हे प्रभावी नाही तितकं हे प्रभावी आहे. हे केल्यानंतर तुम्ही काय करा, 15 ते 20 मिनिटं आपल्याला ठिबक सिंचन चालू करायचे आहे. कारण ठिबक सिंचन चालू केल्यानंतर पाणी आणि हवा ह्या दोघांमध्ये जो काही संघर्ष निर्माण होतो त्यामुळे पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात उष्णता तयार होते.
ॲग्रो लोक आपल्यासाठी करताय आपल्याला माहिती देत. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
ती उष्णता तयार झाल्यामुळे जी काही जमिनीत राहिलेली घातक बुरशी ती पूर्णपणे मरण पावण्याची संभावना असते. हे झाल्यानंतर काय करा आणि चौथ्या दिवशी आपल्याला मल्चिंग पेपरला होल पाडायचे आहे. मल्चिंग पेपरला होल हे सायंकाळी पाडलं गेलं पाहिजे. होल पाडल्यानंतर 15 ते 20 मिनिटं आपल्याला पाणी द्यायचे आहे. पाणी दिल्यानंतर जी काही गरम उष्णता आहे, हवा आहे, ती होलच्या स्वरूपातून बाहेर पडेल. हे झाल्यानंतर आज सायंकाळी जर होल पाडला आहे आपण मल्चिंग पेपरला, तर आपल्याला दुसऱ्या दिवशी सायंकाळी लागवड करायची आहे रोपाची. धन्यवाद मित्रांनो.